मित्रांनो, आपण 5 मिनिटं वाट बघितली अजून आणि या काकांच्या घरीला अजून एक मोठी ही चिंबोरी, एकच मोठी चिंबोरी आपल्याला मिळालेली आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं मित्रांनो या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गावाकडे चिंबोऱ्या कशा पकडल्या जातात. गाव म्हटलं की मित्रांनो खूप साऱ्या माशांना पकडण्यासाठी अलग अलग पद्धती असतात आणि जुगाडही असतात. तसेच आमच्या गावाकडे गरीला चिंबोऱ्या कशा पकडतात हे तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर सर्वात प्रथम आधी मित्रांनो ते गरी तयार करण्यासाठी त्याला चारा असतो.
मित्रांनो, तो चारा म्हणजे ते छोटे छोटे मातीमधनं जे गांडूळ असतात ते गांडूळ एका सुईद्वारे पोहून घेतली जातात. त्याच्यानंतर हे जे गांडूळ असतात याची पूर्णपणे एक लांब लचक माळ तयार केली जाते. एकदा की माळ तयार करून झाली मित्रांनो की या माळेला एक बांबूच्या काठीने बांधून घेतले जातात आणि बांधून झाल्यानंतर ते नदीत किंवा ओहळात जाऊन याच्या साहाय्याने याच्या माध्यमातून छोटीशी मुरीचे मासे असतात त्या माशांना पकडलं जातं. त्याच्यानंतर मित्रांनो एकदा की ते छोटेसे मुरीचे मासे पकडले की त्या मुरीच्या माशांना थोडंसं असं राख लावली जाते. त्याच्यानंतर एक त्या मुरीची पण एक माळ तयार केली जाते. एकदा की ती माळ तयार झाली की नंतर मग त्या चिंबोऱ्यांना पकडण्यासाठी त्याचा वापर केला जातो. तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमध्ये
ती पद्धत
आहे पुढे मी, तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये मजा येईल.
मित्रांनो, आता मी गावच्या नदीकडे आलो आहे आणि आपण जी गरी बघितली होती ती त्या लोकांनी बनवली होती. त्या गरीच्या साहाय्याने ते कशा प्रकारे ते मुरीचे मासे कसे उडवतात, कसे पकडतात हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इकडे आलो आहे. तर मित्रांनो, माझ्या मागे जे तुम्हाला दिसतंय हा ओहळ आहे आणि त्याच्या साईडला एक नदी पण आहे. ही बघा मित्रांनो, ही नदी आहे, ही पूर्णपणे भरले आणि ती वाहते. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो ते कशा प्रकारे मुरीच्या मासेला ते गांडुळेद्वारे कशा प्रकारे पकडतात हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला तर तुम्हाला मी तिथं नेतो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते गांडुळाद्वारे कशा प्रकारे त्या मुरीच्या माशाला पकडतात हे तुम्हाला बघू शकता. हे बघा, हे पाण्यात सर्वात प्रथम आधी ते पाण्यामध्ये ते गांडूळ टाकतात आणि ते पटकन त्याच्यामध्ये ते सागाच्या पाण्यामध्ये ते उडवतात. हे बघा, त्यांनी गांडुळाच्या द्वारे किती पकडले.
गरी पण दाखव. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ते कशा प्रकारे गांडूळ आणि मासे पकडतात. हे छोटे छोटे जे मुरूचे मासे असतात ते कसे पकडतात हे तुम्हाला लाईव्ह दाखवलं आहे मी मित्रांनो. हे बघा, ह्या काकांनी ते आधी सर्वात प्रथम आधी त्यांनी गांडुळाची माळ तयार केली होती, त्याच्यानंतर ते नदीत आलेत आणि ते मुरूच्या माशाला पकडतात.
तर तुम्हाला मित्रांनो ही पद्धत कशी वाटली आणि तुम्ही जे ही पद्धत करत असाल या पद्धतीला काय नाव असेल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो ह्या मुरीच्या माशांच्या सहाय्याने त्या चिंबोरीला पकडले जाते. पुढे या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला मिळणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा पूर्णपणे जिवंत आहेत मित्रांनो. याच्या सहाय्याने आता ते रात्री आपण यांचा वापर चिंबोऱ्या पकडण्यासाठी करणार आहोत. हा एक त्यांना चारा म्हणून याचा वापर करणार आहोत मित्रांनो. हे मोरीचे मासे आहेत मित्रांनो. मित्रांनो कोकणी भाषेमध्ये याला मोरीचे मासे म्हणून बोलतात. तर मित्रांनो एक गरीची काठी तयार करण्यासाठी जेवढे मोरीचे मासे लागतात ते त्यांनी पकडलेले आहेत आणि या मोरूमध्ये ते आता राख टाकून यांना मिक्स करून घेणार आहेत. मित्रांनो या मोरूच्या माशांमध्ये राख टाकून तयार झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता ते एक एक मोरूला घेऊन सुईद्वारे पोवून त्याची माळ तयार करत आहेत. मित्रांनो एकदा की माळ पूर्ण तयार झाल्यानंतर हे सगळे मोरूची माशांची जी माळ आहे ती एका लांबलचक बांबूच्या काठीला ते एकत्र करून बांधणार. त्या काठीलाच मित्रांनो गरी असे म्हणतात. तर मित्रांनो आता त्या गरीला चिंबोऱ्या कशा पकडायच्या हेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तर मित्रांनो तुम्हाला ती आता दिसतच असेल की ती मोरूची माळ जी होती ती पूर्णपणे तयार झालेली आहे आणि ऑलरेडी एक मोरूची माळ ती या सुकलेल्या बांबूच्या काठीला पण बांधलेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो, या काठीलाच गरी असे म्हणतात. तर मित्रांनो आता पूर्णपणे चिंबोऱ्या पकडण्यासाठी ही गरी तयार झालेली आहे. आता फक्त आपण संध्याकाळ पडण्याची वाट बघणार आहोत आणि त्यांच्याबरोबर चिंबोऱ्या कशा पकडल्या जातात हे बघण्यासाठी आपण त्यांच्याबरोबर जाणार आहोत.
तर मित्रांनो गरी तयार करून झालेली आहे आणि आपण आता त्यांच्याबरोबर जात आहोत. रात्री कशा प्रकारे ते चिंबोऱ्यांना पकडतात हे आज तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. तर चला तर आपण त्या ठिकाणी पहिले जाऊ. तर मित्रांनो हे आपल्याकडे दोन गरे आहेत आणि ह्या काकांकडे पण एक गरे आहे. तर आता हे आपण नदीमध्ये सोडणार आणि त्याला कशा प्रकारे चिंबोऱ्या येत आहेत हे तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण लवकरात लवकर जाऊया. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता पूर्णपणे संध्याकाळ झालेली आहे आणि आपण या काकांच्या बरोबर गरी घेऊन आलेलो आहेत आणि त्यांनी ती गरी पाण्यात सोडलेली पण आहे मित्रांनो. आता फक्त आपल्याला थोडंसं वाट बघायची आहे की जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आपण इथं थांबूया.
तर मित्रांनो जवळजवळ 5 ते 10 मिनटं झाले आणि त्याच्यानंतर या काकांच्या गरीला एक चिंबोरी आलेले आहे असे ते म्हणतात. तर आपण बघूया नक्की आले की नाही ते. ते या गरीला हळूहळू उचलत आहेत मित्रांनो, कारण की ते फास्ट उचलू शकत नाही. जर जोरात उचलली त्यांनी तर ते चिंबोरी असेल ती पळून जाणार, त्याच्यामुळे ते सावधरित्याने ते उचलत आहेत. तर बघू शकतो आपण आता त्यांनी उचलले आहे. तर मला वाटतं लागलेले आहे मित्रांनो. ही बघा तर चिंबोऱ्या पकडण्यासाठी पण एक पद्धत असते, त्याला आपण कशीही नाही पकडू शकत. हे बघा, त्यांनी खालून हात टाकला आहे, त्याच्यानंतर त्यांनी पकडले आहेत. कारण की आपण कशी पकडणार तर ते आपल्याला चावणार, त्यासाठी त्याला सावध रीतीने पकडावे लागते. हे बघू शकता तुम्ही, त्यांनी पकडले आले आहे. तर तुम्हाला दिसतच असेल, ही एवढी पण मोठी चिंबोरी नाही आहे, पण मित्रांनो याच्यापेक्षाही मोठ्या चिंबोऱ्या या नदीला आहेत. मित्रांनो जी ही गरी जी आहे ना, त्याला जे मुरीचे मासे लावलेले आहेत, याचा वास पसरण्यासाठी थोडा टाईम लागतो. या वासावरतीच या चिंबोऱ्या येतात, तर त्यासाठी मला वाटतं टाईम झालेला आहे, म्हणूनच ही पहिली चिंबोरी लागलेली आहे. तर आपण थोडा वेळ वाट बघू, आपल्याला याच्यापेक्षाही मोठ्या चिंबोऱ्या बघायला मिळू शकतात. तर थोडा आपण वाट बघूया. तर मित्रांनो आपण 5 मिनटं वाट बघितली अजून, आणि या काकांच्या घरीला अजून एक मोठी चिंबोरी लागलेली आहे. पहिल्या चिंबोऱ्यापेक्षा ही चिंबोरी मोठी चिंबोरी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
हे बघा,
हे बघा, ही पहिल्या चिंबोऱ्यापेक्षा मोठी चिंबोरी आहे मित्रांनो, पण याच्यापेक्षाही मोठ्या चिंबोऱ्या आहेत.
असे तिकडून दाखव.
एवढ्या मोठ्या आहेत की आपण एका हाताने त्यांना पकडू शकत नाहीत. जर एकदा एका गरीला लागले की त्याला दोन हाताने पकडावं लागतं मित्रांनो, एवढ्या मोठ्या आहेत. पण मला वाटतं नदीला पाणी जास्त असल्यामुळे त्या लागत नाही आहेत. तर 15 ते 20 मिनटं झाले मित्रांनो, आणि आपल्याला ही दुसरी चिंबोरी बघायला मिळालेली आहे. तर आपण थोडा वेळ अजून वाट बघू, आपल्याला याच्यापेक्षाही मोठी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो अजून 5 मिनिटांनी आपण वाट बघितली होती आणि अजून या काकांच्या घरीला अजून एक चिंबोरी आलेली आहे. तर ते बघा हळूहळू उचलत आहेत. आता किती मोठी लागलेली आहे हे आपण सांगू शकत नाही, ते उचलण्याच्या नंतर समजेल. तर मला वाटतं छोटीच आहे मित्रांनो, हे बघा छोटीच आहे मित्रांनो, एवढी मोठी पण नाही आहे. मला वाटतं नदीला पाणी जास्त असल्यामुळे मोठ्या चिंबोऱ्या येत नाही आहेत. तुम्ही बघू शकता ही जी चिंबोरी आहे मित्रांनो, याचा जो कलर आहे तो पिवळसर कलर आहे मित्रांनो. आणि या चिंबोऱ्या खाण्यासाठी खूप चवदार असतात. खरं तर मित्रांनो या चिंबोऱ्या उन्हाळी क्वचितच बघायला भेटतात, कारण की या चिंबोऱ्या बिळं वाखरून खूप आतमध्ये जाऊन बसतात, त्याच्यामुळे यांना पकडणं खूप अशक्य असतं. त्यामुळे जेव्हा पाऊस पडतो मित्रांनो आणि नदीला पूर येतो तेव्हाच या चिंबोऱ्यांना या गावची लोकं पकडतात. तर तुम्हाला दिसतच असेल अजून आपल्याला एक चिंबोरी बघायला मिळालेली आहे.
मित्रांनो दुसरी पण लागले, बघू शकता. असा त्याच्या नांगड्या दाखव ना जरा, छोटीशीच लागले मित्रांनो.
हे बघा त्यांनी कसं एकदम घट्ट पकडले, सोडतच नाही आहेत. जर एकदा की चावले की मग तुम्ही याच्यावरून बघून तुम्ही अनुमान लावू शकता की चावले की काय होणार ते. बघा अजूनपर्यंत त्यांनी सोडलेले नाही आहे. किती घट्ट पकड, जरी छोटी असली तरी पण खूप कडक आहे आणि खूप मजबूत आहे.
पोटाकडून दाखव.
हे बघा, त्याचा कलर एकदम पिवळसर वाटतो. जसा मित्रांनो विंचूचा कलर जसा पाठीमागे असतो ना त्याच्या पोटाकडून, तसा सेम कलर वाटतोय. हे बघा, त्याच्या नांगड्या पण एकदम कडक आहेत.
बघू शकता तुम्ही, एकदम त्याचा कलर आहे पिवसर, पिवळ्या कलरचे आमच्याकडे असतात चिंबोऱ्या मित्रांनो. बघा, पोटाकडून पिवळा कलर आणि त्याच्या पाठीकडनं काळा कलर.
तर मित्रांनो आपण 30 ते 40 मिनिटात जवळजवळ एवढ्या चिंबोऱ्यांना पकडलेलं आहे. तुम्ही बघू शकता जवळजवळ ह्या 5 ते 7 चिंबोऱ्या आहेत, ते आपण जवळजवळ 30 ते 40 मिनिटात पकडले आहेत त्यांना. मित्रांनो या चिंबोऱ्यामधून फक्त एकच मोठी चिंबोरी आपल्याला मिळालेली आहे, ती तुम्हाला दाखवतोय. हे बघा मित्रांनो, ही चिंबोरी एकच मोठी चिंबोरी आपल्याला मिळालेली आहे, पण याच्यापेक्षाही मोठ्या चिंबोऱ्या असतात. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो अशाच व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत हा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो.